हा हा बोल पशा. हो अरे पोचलो पोचलो, ऑफिसमध्ये पोचलो. Yes yes yes. अरे आता माझी बॉस आली की कल्टी मारतो ना, परमिशन काढतो आणि कल्टी मारतो. अरे मी पण एक्सायटेड आहे पिकनिकसाठी यार, किती वर्षांनी जातोय पिकनिकला आपण. हा ए काय नाही रे, आता आठवडा झाला नवीन बॉस आली, कल्टी मारतो रे तिला. काय तुला माहिती ना आपण कसे आहोत. हा एक लक्षात घ्या भाई, तो गौऱ्या आहे ना, कॉन्ट्रीब्युशन आधीच घ्या. हा तो दरवेळेला काय करतो, तो प्यायला बसतो, 3-4 पेग झाल्यावर मग एक्स गर्लफ्रेंडची आठवण काढतो आणि मग खूप रडतो बिडतो आणि नंतर पैसे देत नाही तो. हा ते आधी घेते. हा आणि भक्तीला पाजू नको. हा अरे अर्धबुज बियर प्यायली होती गेल्या वर्षी, पहाटेपर्यंत किंगफिशर पक्षी उडत होते असं माहिती का तुला? नको यार, नको नको. हा हा अरे मी अरे तिला फसवतो रे, तुला माहिती ना आपण कोण आहे ते. मग हाफ डे घेतो मी, don't वरी. हा मिळणार हाफ डे आपल्याला मिळणार. हा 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 अरे करू ना मजा, त्यात काय आपल्याला. <laughs> या या या. हा अरे तिचीच वाट बघते आले. Yes, what is happening there? I want delivery today now itself. No no, I am not allowed. No, I am not. I have two daughters, both are girls. No no no, over and out. Alpha Roger.
कोण आहेस तू?
May I namkeen ma'am? May I Mumkin? May I Munmun Sen ma'am? काय काय म्हणतात ते?
May I come in?
या या, कम इन या.
Hello, excuse me, मी तुम्हाला सांगतेय काय म्हणतायत ते.
Oh yes ma'am, may I.
या तुम्ही आत या.
Good morning ma'am.
Good morning. What the hell, काय चाललंय? ही फाईल मी तुम्हाला चेक करायला देतेय.
सॉरी, मला वाटलं कॅच कॅच खेळतोय आपण.
Shut up. हे काय आहे? ही फाईल कसली आहे माहितीये?
Box file.
काय? हे बघा, तुम्ही बनवलेली बॅलन्स शीट आहे यात, चेक करा. काय याच्यात?
येस, मी रात्रभर मेहनत करून ही बॅलन्स शीट बनवली आहे मॅम.
रात्रभर मेहनत करून तुम्ही ही अशी बॅलन्स शीट बनवली?
Oh yes ma'am. Yes ma'am.
किती मिस्टेक्स आहे त्याच्यात, किती कॅल्क्युलेशन मिस्टेक. काय कामं करता का झोपा काढता? हा रब्बिश. आणि एक मिनिट जरा दाखव, हे काय आहे? हे बॅलन्स शीटच्या कॉर्नरला हे कसले चित्र काढले तुम्ही? मोर, पोपट, हे काय? हातात कलश घेतलेली बाई, हे काय आहे? हे कसले खुणा काढल्यात तुम्ही?
ते जस्ट डेकोरेशन म्हणून ते.
डेकोरेशन करायला तुमची रिक्षा आहे ही?
हास्य जत्रेत हरवलेल्या धनश्रीसारखे एक्सप्रेशन देऊ नका. प्लीज he balance sheet NEET check करा आणि नंतर मला मेल करा प्रॉपर. गो.
आत्ता?
हो, आता.
म्हणजे आत्ता?
आत्ता मधले व्हेरिएशन कसले देताय? हो, आत्ता.
आज आत्ताच?
का तुम्हाला पिकनिकला जायचंय?
हो नाही मला नाही मॅम, सॉरी, मी अशा गोष्टी नाही या कामाच्या आड नाही आणत मॅम, प्लीज.
आ? गुड. प्लीज स्वतःचं काम करा मिस्टर चौघुले.
Yes yes
तुम्हाला रिस्पॉन्सिबिलिटी कळतेय का?
yes ma'am.
आ, नाही नाही, कसं आहे, आत्ता नुकतंच थर्ड क्वार्टर सुरू झालंय.
Yes ma'am.
पहिल्या 2 क्वार्टरमध्ये आपल्याला कंपनीला प्रचंड लॉस झालाय, तुम्हाला कळतंय का?
Yes.
Third quarter नंतर मी तुमच्याकडे काय अपेक्षा करायला पाहिजे?
नागिन डान्स.
What?
Third quarter नंतर मी नागिन डान्सच करतो, फोर्थ क्वार्टर नंतर मी ओकतो वगैरे म्हणजे.
Shut up! काय चाललंय तुमचं? You talking rot. जा प्लीज ते दुरुस्त करा. गो. चौघुले, Move fast.
हां, जातोय, पुढे जातो ma'am. Yes. हावडे पाहिजे हावडे पाहिजे हावडे पाहिजे.
मिळणार जा.
हा, काय म्हणाला तुम्ही?
कसा प्रश्न होता तसं उत्तर होतं. कसा प्रश्न होता?
हावडे पाहिजे.
मिळणार जा.
हां, ओके. जस्ट जस्ट खाली जाऊन येऊ का मी?
कशाला?
कॅज्युअल.
ऑफिस आवर्स मध्ये कोणी कॅज्युअल मध्ये बाहेर जातं?
माझा फोन जरा हँग झालेला आहे, म्हणजे मला ते फोन येत नाही आहेत मला सध्या, त्यामुळे जर जायचं होतं, नवीन फोन घ्यायचा होता. ऑफिसचे फोन मॅम येत नाही आहेत, ऑफिसचे फोन माझं मला काही नाही आहे मॅम, म्हणजे माझे पर्सनल फोन मला नाही.
Okay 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 okay, relax relax. बघू तुमचा फोन द्या मला. फोन द्या, दाखव.
माझा फोन,
रिमोट देताय मला?
ओ शिट, रिमोट आणला मी. अरे बापरे, फोन घरी विसरलो मॅम, सॉरी, मला वाटलंच मी घरी विसरलो फोन. मला
खोटं बोलू नका, मगाशी तुम्हाला बघितलंय मी फोनवर बोलताना. प्लीज फोन द्या. काय हे लॉक कोड काय तुमचा?
I swear मला आठवत नाही आहे.
हा घ्या, उघडलं.
तुम्ही कसं काय उघडलं? कसा उघडलात?
अहो लॉक उघडताना बटन दाबा ना, 1 2 3 4 असं म्हणता तुम्ही जोर जोरात. अख्ख्या ऑफिसला कळलंय कोड. आणि काय अगदी बुद्धिवंत कोड ठेवलाय 1 2 3 4. वा, जगात कोणाला कळणार नाही.
एनिवे, तुम्ही काही काळजी करू नका. हे बघा, माझ्याकडे दोन दोन हँडसेट आहेत. मी काय करते, तुमचं सिम काढते आणि माझ्या हँडसेटमध्ये टाकते. ओके, don't वरी.
नको नको, ॲक्च्युली तुम्ही कशाला तो हे कर त्रास कर.
हे बघा, आहे माझ्याकडे, डोंट वरी. एक मिनटं आहे. नाही नाही, कसं आहे, तुमची सोय बघणं आमचं काम आहे ना, फार महत्वाचं काम आहे.
नाही नाही, हो ते, हो ते माहिती आहे शाणे हे नाही नाही माहिती आहे मला,
सी आ आ प्लीज. अरे झाला तुमचा फोन चालू. या, हे काय SMS पण आला. <laughs> दिला का हाफ डे मशीन आहे. काय हे काय
ते हे वेगळं आहे. ते आमच्याकडे ते हे आहे ना, म्हशीचा गोठा आहे ना, ते गोठा कपाळात हे
काय काय काय
नाही नाही,
what?
गोठा त्या कळपात कळपात म्हशी असतात ना, गोठा त्या कळ कळ मशीनचा ते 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 काय नाही, असं काय नाही, ते जाऊ दे त्याचं काय.
तुम्ही काहीही बोलताय, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय?
या या या
प्लीज जा, स्वतःचं काम करा. ही फाईल घ्या आणि काम करा. क्विक, फास्ट, मूव्ह.
या. नाही नाही, just going, I was just,
एक मिनिट, तुम्हाला कशाचे पैसे मिळतात असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, मी जस्ट जात होतो ते त्यावेळेला ते.
काम करा, जा.
Yeah okay, good night, good night, good day ma'am, have a nice.
Good night. आज जा, काम करा.
तुम्हाला चिक्की आवडते?
त्याचं काय मध्ये?
नाही, एक जनरल विचारतो, बॅलन्स शीटचं काम मीच करणार आहे. बॅलन्स शीटचं म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा मीच करणार आहे,
Actually yes, you are right. मला चिक्की खूप आवडते.
तेच मला वाटत होतं,
म्हणजे माझा नवरा सतत मला चिक्की आणून देतो. म्हणजे मी रुसले चिडले, म्हणजे नाही मला काही पटलं तर लगेच तो चिक्की काढतो आणि माझा मूड खुश एकदम.
मला वाटलंच लाडूला चिक्कीच आवडणार.
या, you right actually.
हा हा, लाडू आणि चिक्की तुम्हाला आवडणारच.
ओ, मला खूप आवडते.
हा हा,
मला लाडू चिक्की खूप आवडते, I tell you.
खूप लाडवलं आहे तुम्हाला नवऱ्याने.
लाडावून तर ठेवलंच आहे, त्याची लाडाची बायको आहे मी.
हा हा, हो, वा वा, या या, हा हा,
That's what I am saying की मला चिक्की लाडू खूप आवडतो, फक्त सुतारफेणी नाही आवडत.
चला हाफडेसाठी काय काय ऐकायला लागतं तिच्या आईला. हरकत नाही. मी जर आता एक समजा म्हणजे जस्ट एक तुम्ही मला बाबा एक 5 मिनिटात मला सोडलं, बाबा जा बाबा लोणावळ्याला, मला तर येताना मी चिक्की घेऊन येऊ शकतो तुमच्यासाठी.
काही गरज नाही, हे माझ्याकडे चिक्की आहे. ही आहे.
हा, पण मी जास्त घेऊन येऊ शकतो.
नाही, काही गरज नाही, घरी खूप आहे. माझ्या नवऱ्याने कालच मला आणून दिलेली चिक्कीचं packet. Thank you so much.
म्हणजे पुण्याहून येताना भाकरवडी पण आणू शकतो, म्हणजे मी जर लगेच
ओ, ही बाकरवडी आहे. माझा भाऊ आहे ना, पुण्यातच राहतो, त्याने कालच माझ्या हातात भाकरवडी ठेवली. सी
भाकरवडी पण तुम्ही आणलेली आहे.
या या,
ते लोणावळ्याच्या तिकडे एक सुंदर नगर नावाचं गाव आहे, 30 किलोमीटर आत आहे, तिथे काही संबंधच नाही आहे. तिकडे तिखट शेव फार छान मिळते, ती मी आणू शकतो.
हे काय, सुंदरपूर माझं माहेर आहे.
चला, आदल्या दिवशी स्क्रिप्ट देतो ना, तेच चुकीचं आहे यार.
हा हा हा, file file.
या, म्हणजे सगळेच तुमच्याकडे आहे, त्यामुळे काही तसा काही प्रॉब्लेम नाही आहे.
Thank you. You want?
नाही नाही, आय हे no problem. Okay then I will हे गो.
हा, move move fast.
हा हा हा
Oh, shit.
हा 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 हा
एक मिनिट, काय काय होतं? Are you okay? Hello, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही बसा प्लीज, बसा तुम्ही.
या, मला हाफ डे पाहिजे. हा, मला एकदम ना ते मला हल्ली वरच्यावर असं होतं, मला ना एकदम ते मध्ये सुद्धा झालेलं.
एक मिनिट,
डॉक्टर म्हणाले हाफ डे काय घरी जा, बरं वाटेल. मी नेहमी असं करतो, आज तसंच ह्या क्षणाला मला तसं होतं.
एक मिनिट, एक मिनिट जरा, एक मिनिट.
हाय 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 हा
हा जरा ऑपरेटर, जरा MDंना फोन द्या.
हा. एमडींना कशाला फोन करताय तुम्ही?
नाही नाही, कसं आहे, आत्ता तुम्हाला बरं वाटत नाहीये ना, मला त्यांना कळवायला हवं.
हो हो हा हा
कसं आहे, अकाउंटंट ही फार महत्वाची पोस्ट आहे, तिथे असं आजारी म्हणून चालणार नाही.
हा हा.
I have to replace it. Okay, हां, एक मिनिट, मला त्यांना कळवायला हवं ना.
नाही नाही, हा हा, जस्ट ॲसिडिटी, तसं काही प्रॉब्लेम नाही वा. हा, I am okay. दरवेळेला असंच होतं, थोडी ॲसिडिटी ढेकर गेला ना की बरं वाटतं. I am okay now.
Are you sure तुम्ही ओके आहात?
I am okay, I am okay.
Hello hello, एक मिनिट, हे ऑफिस आहे, शेतावर नाही या तुम्ही आरडाओरडा करायला.
हा हा, राईट, या या या, नाही, I am okay, I am perfectly all right, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हा please, हां, नका देऊ MDंना. I'll see, okay, thank you.
हा, थकलो.
झाली कारणं संपली? हां, you're okay ना?
Yes ma'am, yeah, have a nice day ma'am.
हां, प्लीज आपली कामं सुरुवात करा. Thank you. खूप वेळ झाला सांगू ना.
ये नाही, नाही, just going, I am just going ma'am.
Hello, हां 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 हां, बोला आई. काय म्हणाली? अगं मी कामात आहे ना आई. मग काय गं? बरं दे विशालला फोन दे. विशाल बाळा, असं करू नको राजा, मी कामात आहे ना. मम्मा कामात आहे की नाही? हे बघ, रडू नको राजा, ऐक ना विशाल. विशाल हे बघ, मी कोणासाठी करते एवढं सगळं? तुझ्यासाठीच करते ना. ऐक, रडू नको. बरं काय काय हवंय, काय हवंय? बरं ठीक, बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. आता हे कसं शिकू शकते तुला मी? बरं ठीक आहे, ऐक राजा. हॅलो, पोरं म्हणजे ना,
Ma'am, anything required from my side?
नाही काही नाही.
काय झालं मॅम, मला जरा कळेल का?
ॲक्च्युली माझा मुलगा हो चौघुले.
मुलाचं नाव चौघुले का ठेवलंय तुम्ही?
अहो काय असं करताय तुम्ही? मी तुम्हाला सांगते ना, माझा मुलगा mister Chougule.
Just just relax, just relax, please please come, please come ma'am, please बसा इकडे, खरं बसा.
काय, it's not time to relax. काय करायचं, मला मुलांचं काही कळतच नाही हो. कुठे बसायचंय मी?
अच्छा गाव, हां इथे इथे मॅम, प्लीज प्लीज बसा.
Please behave yourself. एक तर मला आधीच खूप टेन्शन आहे.
मॅम काय झालं मला सांगा प्लीज.
मुलगा हो माझा प्रचंड त्रास देत असतो, त्याला काही कळतच नाही काय मागावं काय नाही. मी आई म्हणून कुठे कुठे पुरी करणार आहे, काय काय करणार आहे, ऑफिस, तुमच्यासारखी माणसं, काय काय करायचंय मला. शेट.
ऍक्च्युली माझ्या मुलाच्या मागण्या सुद्धा इतका वियर्ड असतात ना, मला काही कळतच नाही.
Can I help you? काय सांगा मला जरा.
आता मला तो म्हणतोय की ते गरब्यामध्ये काय तुमचं वाजवतात ते बेंजो, हा तो बेंजो त्याला शिकायचा आहे.
बेंजो बेंजो, हा.
आता मी कसं शिकू शकते हे सांगा मला. तुमच्या कोणी ओळखीचं आहे जो कोणी बेंजो वगैरे असं वाजवतो? Do you know somebody else?
जर कोणी असेल तर तुम्ही त्याला हाफ डे द्याल?
Half day एवढा वेळ नको शिकवायला. आठवड्यातून 2 दिवस आला तरी पर डे देईन मी त्याला. तासाचे जे काय होतील ते मी देईन.
मग ॲक्च्युली मीच आहे. I am the one.
What? म्हणजे तुम्ही खरंच
हो, आम्ही आमच्या सोसायटीत तिकडे सगळं एरिया आहे ना, तिकडे मी स्वतः माझा बेंजोचा बिझनेस आहे.
काय सांगताय?
हो हो.
खरंच म्हणजे तुम्हाला खरंच
नवरात्रीचे 9च्या 9 दिवस मी असतो.
अरे बापरे, तुम्ही माझं खूप मोठं टेन्शन संपवलं.
Yes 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 yes, of course
ऐक ग, म्हणजे खरंच तुम्हाला वाजवता येतं? मग तुम्ही माझ्या मुलाला शिकू शकाल, विशाला?
why not, why not? मी तुमच्या मुलाला शिकवेन.
Wow, that's nice.
फक्त मला काय आहे ना, इन्स्ट्रुमेंटची वगैरे गरज नसते.
म्हणजे मग ते
मी तोंडी बेंजोपट्टू आहे.
तोंडी बेंजो पट्टू म्हणजे?
म्हणजे तोंडाने मी हे वाजवतो सगळं.
वो इंटरेस्टिंग. मी व्हिडिओ करते आणि माझ्या मुलाला पाठवते.
हो येस, पण ते हाफ डेचं नक्की, काहीच प्रॉब्लेम.
हा, ओ हो, बघू बघू. हाफ डे काय, तुम्ही सांगाल तर सुट्टी वाटेल ते देईन मी तुम्हाला. Don't you worry at all.
हो yes yes yes, हां हां हां.
मी मॅनेज करते. तुम्ही जरा प्लीज ते करून दाखवा मला. या, हा, या.
सुरुवात अशी करायची आहे, तुम्ही रेकॉर्ड करा. दिदितांग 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 धिंग ता तितांग तिरड तितांग धिंग ता तितांग तिरड तितांग दा ढांग दा दे ढांग तिंग तिरड तितांग ढांग दा तितांग तिरड ते दडांग दा दि डांग तिरड तितांग दा ढांग दा ढांग ढांग दा ढांग दा दि ढांग तिरड तितांग ढांग दा दि तांग ता तर दा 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 तर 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 तर ध तर ध तर ध तर ध तर धा धन धा धन धन रंग रते तांग ते तिरड ते तांग रंग रते तांग.
ए, nice nice, वो nice, wow. Next song. वा वा, सुपर सुपर. एकदा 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 याच व्हिडिओमध्ये माझ्या लेकासाठी म्हणा, Vishu I love you.
Wish you I love you, wish you I love you.
पुन्हा एकदा Vishu I love you. Nice, super super.
हा ma'am, आता मला हाफ डे मिळू शकतो का?
हो जरूर, का नाही. या या, नक्की या. सोमवारी मात्र फोन करून या.
शुअर,
हा
सोमवारी फोन करून या.
हा, आता तुमचा हा थिल्लर व्हिडिओ आहे ना, तो मी MD पर्यंत पोहोचवते.
MD पर्यंत का?
नाही, तुम्हाला नसते टॅलेंट दाखवायचा फार आगाऊ पण असतो ना, तो त्यांच्यापर्यंत पण पोहोचवते ना. नाही नाही, कसं काय, नाही नाही, कसं आहे, नाही नाही, त्याच्यात तुम्ही विशू I love you असंही म्हणाला आहात.
मग ते विशू म्हणजे विशाल तुमचा मुलगा.
आणि नाही नाही, विशाखा म्हटल्यावर विशू असं होऊ शकतं ना, तर तुम्ही हे मलाच म्हणाले असं मी प्रूव्ह करू शकते.
अरे अरे, हे ह्याला काही अर्थ नाही. मॅम प्लीज माझ्या पाया पडावा, पाया पडा माझ्या.
नाही नाही, आता पाया माझ्या नाही पडायचे. Office office, MD MD MD, no.
अरे